मित्र हो, पुर पुरंदर केसरी दोन हजार चोवीसचे मैदान आहे, त्या मैदानावरती आपण पोचलेलो आहे. ही अंतिम रेषेनंतर पुढचा भाग आहे. ही स्टेज आहे.
आता नमस्ते.
नमस्ते. ही अंतिम रेषा आहे. नमस्ते, कधी पोचला मैदानावर?
नमस्ते. आत्ताच एक दहा मिनटं आली.
होय, कसं काय मैदान?
व्यवस्थित, एक नंबर. नाद नाही करायचा.
मातीचं मैदान आहे, पळायसारखं आहे मैदान मातीचं.
हा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा.
हां, कुठं खडा नाही, काय नाही,
काय नाही काय नाही काय नाही, एक नंबर आहे.
कठीण भे पुढं भरपूर आहे जागा.
प्रॉब्लेम नाही, बिंदास, एक नंबर मध्ये आहे सगळं नियोजनच एक नंबर आहे.
हां, है ना.
ओके.
मित्र हो, मैदानातील पहिला बैल आहे कुमारी सई विवेक मोडक यांचा भारत केसरी हिंद केसरी बैजा मैदानात पोचलेला आहे. भैया, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
भैया, कोणता बैल आहे?
हिरा.
हिरा. कोणाचा?
वेवा मोडक.
विवेक मुळूक भाऊंचाच आहे वे.
बांधा घर.
कुमारी सई विवेक मोडक यांचा हा हिरा आहे. भैया, कोणता बैल, काय नाव आहे बैलाचं? मालकांचं नाव?
गारवा गाडी.
होय. मित्र हो, बिनजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुल पाटील यांचा मथुर आलेला आहे मैदानात सासवडच्या. नमस्ते दादा, कुठून आला?
नमस्ते. कराड.
कराडवरून आला. काय आपल्या बैलाचं नाव?
बाजी.
बाजी. मालकांचं नाव?
मालकांचं नाव कापिल वडोलनेश्वरचा बाजी.
अच्छा अच्छा. आज कोणाबरोबर आहे बाजी?
बाजी गरुडा बरं.
गरुडा बरोबर आहे. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा तुम्हाला. नमस्ते बाया, कुठून आला?
नमस्कार. झरे.
झरे.
हां.
बैलाचं नाव?
बच्चा.
बच्चा. आज कोणाबरोबर आहे बच्चा?
तीच गाडी.
काय त्याचं नाव काय?
राया.
राया. तो कोणाचा आहे?
आपलाच आहे.
आपलाच आहे. घरचीच गाडी तुमची. बरोबर. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते दादा, काय बैलाचं नाव आहे?
नमस्ते. स- संग्राम शिरवड्याचा.
शिरवड्याचा संग्राम.
शिरवड्या.
मालकांचं नाव?
मालकांचं नाव निलेश निलेश बाबुराव जगदाळे.
बरं, कोणाबरोबर आहे आज?
आज त्या ह्याच्यावर आहे तो आपला.
बरं, असू द्या, ठीक. काय बैलाचं नाव आहे भैया?
लाडू.
लाडू. मालकांचं नाव?
प्रफुल्ल संजय शिरतोडे.
प्रफुल्ल संतोष शितळे. गाव?
राजापूर.
राजापूर. आज लाडू कोणाबरोबर आहे?
लाडू लोणीतला बैल आहे.
कुठला?
लोणी लोणी.
लोणीतला.
हा.
बैलाचं नाव माहीत नाही का?
नाही माहित.
बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा भैया तुम्हाला.
हा, thank you thank you.
भैया, काय नाव आहे याचं? बिर्या. कोणाचा?
सायनाथ धनवे. मित्र हो, जुळेवाडीचा राजा आलेला आहे मैदानामध्ये. राजा आणि हा सोमनाथ जगदाळे यांचा शंकर ही जोडी पळताना दिसेल तुम आपल्याला एकत्र. नमस्ते भाई, कुठून आला?
नमस्ते, देवाची उरुळी.
कुठ? देवाची उरुळी. काय आहे बैलाचं नाव ह्याचं?
विराट.
विराट.
आणि तो बागड अं, किरण राऊत.
मालकांचं नाव? किरण राऊत.
साहेब.
आणि ह्याचं नाव?
बागड.
बागड. आणि त्या बार त्याचं ह्याचं काय नाव आहे काका?
ह्याचं नाव भारत.
भारत. मालकांचं नाव?
प्रताप भोसले आहे, आरबवाडी, तालुका कोरेगाव.
अच्छा अच्छा. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा काका तुम्हाला. दादा, काय नाव आहे बैलाचं?
मल्हार.
मल्हार. मालकांचं नाव?
संदेश पाटील.
संदेश पाटील सुरुळी. आज कोणाबरोबर आहे मल्हार?
ते नार्याच्या सरपंचाचा बैल आहे.
नऱ्याच्या सरपंच. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्र हो, शंभोबाजे ग्रुप खडकवासला, नितीन शेठ कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांचा बुलेट पोचलेला आहे मैदानामध्ये. याचं काय नाव आहे?
डायमंड.
डायमंड. शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा हा डायमंड आहे.
नवीन खरेदी.
नवीन खरेदी. आज कोणाबरोबर आहे नवीन खरेदी?
हा शिट्टी.
शिट्टी बरोबर आहे. आणि प्रवीण शेठ दसवडकर, शंभूबाजी ग्रुप यांचा गुरु ही बी नवीनच आहे का?
हा
हा कोणाबरोबर आहे?
हा प्रवीण शेट्टी पायरा केला त्याचा.
बरं बरं, तुम्हाला माहीत नाही. बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. बघा, प्रसिद्ध बैलगाडा मला प्रवीण शेठ दसवडकर आज <clears throat> स्वतःच बैल घेऊन आले आहेत. सेठ, तुम्ही स्वतःच सारथे झालेले आज.
नमस्कार. बैल घेऊन सकाळी रोज येत असतो.
तुम्हीच येता.
हा, म्हणजे आपलं नियोजन तिथल्या तिथं होतं. सकाळी पहिल्याच गटात गाडी आहे ना, त्यामुळे लवकर बैल घेऊन आलो.
बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा सेठ तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, कुठून आला?
पिंपळे सौदागर.
पिंपळी सौदागर. काय बैलाचं नाव?
रुद्रा.
रुद्रा. मालकांचं नाव?
आदिराज अक्षय काटेपाट.
बरं, आज कोणाबरोबर आहे पहिले?
करण फक्त लक्ष आहे त्याच्याबरोबर.
करंज खोच आपलं लक्ष आहे. बरं बरं. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे भैया?
शिवा.
शिवा. मालकांचं नाव?
संजय वडांबे, वाटावडे मुळशी.
घोटावडे मुळशीचा शिवा आहे. आज कोणाबरोबर आहे शिवा?
घरची गाडी पळणार मान्या.
घरचीच गाडी मने आणि दोघं पळणार आहेत. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे भैया बैलाचं? गण्या. मालकांचं नाव?
राकेश अडसूर.
हां, राकेश हर्षल.
राकेश अडसूर.
गाव?
पेडसगाव.
बेडसगाव. आज गाणं कोणाबरोबर आहे?
आज मुळशीच्या बैलावर.
मुळशीच्या बैलाबरोबर. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटावडे मुळशीचा बाजी आलेला आहे मैदानामध्ये. मित्र हो, मसोबा प्रसन्न लोणी प्रवरा विजय आप्पा मस्के यांचा हिंद केसरी पुष्पा मैदानात पोहोचलेला आहे. बाई, आज कोणाचं पुष्- पुष्पा बरोबर नियोजन आहे?
आज इथलाच बैल आहे, व्हाईट गोल्ड पक्ष म्हणून.
अं, मित्र हो, फिनिश सिटी रोहित लकडे यांचा हिंद केसरी अं, पक्षा, व्हाईट गोल्ड पक्षा आणि पुष्पा ही गाडी पळताना दिसेल आपल्याला मैदानात. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
मित्र हो, नव हिंद केसरी बकासूर मैदानामध्ये पोहोचलेला आहे.